नमस्कार, शीतल एल डी एम क्रिएशनमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर rangoli mat तर खूपच Trending ला आहे सध्या, सगळं तुम्हाला माहीतच आहे. पण त्याचबरोबर ही जी उंबरठा पट्टीची डिझाईन आहे ती खूप म्हणजे खूप व्हायरल झाली आणि तीच आज आपण बनवणार आहोत. तर इथं बघा, मी डायरेक्ट तुम्हाला डिझाईन काढून दाखवलेली नाही, कारण डिझाईन ही तुम्ही म्हणाल तर इतकी सोपी आहे की ती सहज कोणीसुद्धा बनवू शकेल, कारण त्याला फक्त हाताने मी काढलेला आहे, कशाचा सुद्धा वापर केलेला नाही. एक छोटासा गोल काढायचा आहे आणि साईडला त्याच्या पाकळ्या काढायच्या आहेत. एवढी साधी सोपी डिझाईन आहे. आणि त्याच्यानंतर दोन पुढं आंब्याची जशी आपले पानं असतात लांब लांब, तशी लांब पानं अशी त्रिकोणामध्ये काढायची आहेत. पण जर तुम्हाला ही जर फुलाची डिझाईन हाताने काढायला जमत नसेल तर तुम्ही एक छोटासा गोल काढून घ्यायचा आहे. छोट्या एखाद्या क्रीमची डब्बी किंवा काही असेल छोटीशी वाटी, त्या पद्धतीने गोल काढून घ्यायचा आहे मधला. आणि नंतर एक जाड असा कार्डबोर्ड घ्यायचा आहे आणि त्या कार्डबोर्डचा छान अशी पाकळी तयार करून घ्यायची आणि ती कट करून घ्यायची. आणि ती पाकळी सगळीकडे त्या गोलावर ठेवून तुम्हाला या सगळ्या पाकळ्या सेम मिळतील आणि तुमचं फुलही सुद्धा खूप छान बनेल. तर एवढी सोपी डिझाईन आहे, त्यामुळे मी काय डिझाईन काढताना दाखवलेलं नाही आणि व्हिडिओसुद्धा खूप मोठा झाला असता. तर मी अगोदर डिझाईन काढून घेतली आणि त्यानंतर कलर डिसाईड केले. तर इथं मी क्रीम कलरची बॉर्डर केली फुलाची आणि मधल्या बाजूला मी लाल कलर वापरणार आहे पाकळ्यांना. आणि पानं तर आपण कंपल्सरी हिरव्या रंगाचीच काढणार आहोत. तर पानांना पण बॉर्डर ही आउटलाईन जी आहे ती डार्क हिरव्या कलरनी काढली आणि नंतर मध्यभागी फेंट हिरवा किंवा लाईट हिरव्या रंगाची लोकर वापरलेली आहे. तर तुम्ही फायनल डिझाईन तर बघा किती छान वाटते. तर इथं फक्त तुम्हाला फुलांचा जे आहे ते तुम्ही कलर इथं कोणतेही वापरू शकताय. मी तर लाल वापरलाय, तुम्ही कोणताही वापरू शकता, गुलाबी, हिरवा, सॉरी हिरवा नाही, केशरी, नंतर पिवळा आहे, निळा आहे. इथं फुलांचा तुम्ही कोणताही कलर हे वापरू शकता. तर आता बघा, मी अगोदर इथं आउटलाईनला क्रीम कलर लावून घेतलेला आहे, म्हणजे आतलं काम करायला आपल्याला सोपं जातं. आणि त्यानंतर मधल्या बाजूने लाल कलरची जी woolen आहे ती मी लावत आहे. ही जी डिझाईन आहे ती आपण उंबरठा पट्टी म्हणून सुद्धा वापरू शकतो, तसेच बॉर्डर डिझाईन म्हणून सुद्धा वापरू शकतो भिंतीच्या साईडला, किंवा आता गौरी येत आहे तर गौरी गौराईंच्या समोर सुद्धा आपण ही पट्टी जी आहे ती आहे तशी टाकू शकतो.
तर rangoli mat ही तर दिसायला तर खूपच छान दिसते, त्याचसोबत त्याचे बऱ्याच प्रकारचे यूज आहेत आणि खूपच खूपच म्हणजे खूपच उपयोगाची वस्तू आहे, ती सगळ्यांसाठीच असणार आहे. कारण आता धावपळीच्या जगात कोणाला रांगोळी काढायला टाईम नसतो किंवा कोणाच्या इथं रांगोळी काढण्यासाठी कोण नसतं किंवा काढलेली रांगोळी जास्त वेळ राहत नाही, असे बरेच कारणं असतात. त्यामुळे ही रांगोळी जी आहे ती एक नंबर पर्याय आहे. आणि ही आपण वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये डिझाईन आपल्याला जशा आवडतील तशा अगोदरच वेळ असताना बनवून ठेवल्या किंवा विकत जरी घेतल्या तरी नंतर आपला खूप म्हणजे खूप वेळ वाचणार आहे आणि दिसायला सुद्धा खूपच आकर्षक दिसतात ह्या. तर decoration साठी तर ह्या चांगल्या आहेतच. आणि एक महत्त्वाची गोष्ट मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते ती म्हणजे व्यवसाय. तर ही जी rangoli mat आहे ती आता तुम्ही म्हणाल गौरी गणपतीचा सण झाला, रांग मॅट रांगोळी मॅटचा विषय संपला, पण तसं नाही, कारण अजून पुढचे सण येतच आहेत आणि एका पाठोपाठ सण आपले येणारच आहेत आणि आपण खूप म्हणजे खूप आनंदाने उत्साहाने हे सण साजरे करतो. त्यामुळं आपल्याला ह्या रांगोळीचा खूप उपयोग होणार आहे. याचा आपण खूप चा चांगल्या प्रकारे व्यवसायसुद्धा करू शकतो किंवा जर तुम्हाला त्या विकत घ्यायच्या असेल तर विकत घेऊन तुम्ही तुमचा खूप मोठा वेळसुद्धा वाचवू शकता. आणि बनवायला तर खूपच सोपी आहे, आता तुम्ही बघतच असाल, आणि खूप Trending ला सुद्धा आहे, त्यामुळं ती दिसायला सुद्धा आकर्षक आहे. तुम्ही नक्कीच याचा व्यवसाय हा करू शकता. मटेरियलचं म्हणाल तर मटेरियल तर खूप म्हणजे रिजनेबल आहे याची रेट. मटेरियल मिळतं आणि त्यानंतर ह्या बनवूनसुद्धा मिळतात, या रिजनेबल रेटमध्ये मिळू शकतात, कारण याला म बनवायलासुद्धा खर्च जास्त येत नाही आणि बनवायला वेळ पण जास्त लागत नाही. जास्त डिझाईन जर तुम्हाला अवघड जमत नसतील तर तुम्ही अगदी सोप्या सोप्या डिझाईनसुद्धा बनवून घेऊ शकता. तर मी स्वतः पर्सनली सुरुवातीला फक्त एक किलो लोकर आणलेली होती आणि त्यामध्ये मला सहा सहा ते सातच कलर मिळालेले, तर तेवढेच मी घेऊन आले आणि त्यात माझ्या भरपूर साऱ्या डिझाईन तयार झाल्यात. मी त्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेन मी काय काय बनवलं घराच्या decoration साठी. आणि तसं तुम्हीसुद्धा करू शकता. एक किलो लोकरमध्ये खूप वस्तू बनतात. एक किलो लोकर, त्यानंतर हॉट ग्लू गन जी आहे ती आपल्याला घेऊन यायची आहे आणि ग्लू स्टिक जे आहे ते तुम्हाला आणायचे आहेत. आणि बेसचं म्हणाल तर बेस तुम्ही इथं कोणताही वापरू शकता. तुम्हाला जर घरीच बनवायचा असेल तर तुम्ही आपल्या कापडी ज्या पिशव्या येतात, शॉपिंग बॅग येतात, त्यावर सुद्धा हे कट करून डिझाईन बनवून बनवू शकता. तर इथं बघा मी ग्लू स्टिक दुसरी लावताना कसं त्याच्यावरती थोडा ग्लू लावला वितळून आणि त्यानंतर ती स्टिक गनमध्ये टाकली. अशा पद्धतीने तुम्ही नवीन स्टिक ही जॉईन करू शकता. ही खूप छान ट्रिक आहे, त्यामुळे निघत नाही, ग्लू स्टिक ही चांगली बसते.
तर बे बेसचं म्हणाल तर बेस बेस मी इथं रेक्झिन वापरलेला आहे, तर तुम्ही काहीही वापरू शकता. रेग रेक्झिनच वापरावा असं काही नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला जो अवेलेबल होईल बेस तो तुम्ही वापरू शकता. तर यामध्ये पर्याय म्हणून आहेत तुम्हाला कॅनव्हास आहे, तो कॅनव्हाससुद्धा तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा वापरायचा आहे, म्हणजे ही जी मॅट आहे ती जास्त दिवस टिकेल. त्यानंतर आहे ते म्हणजे नॉन वोवन. तर नॉन वोवन हे एक कपडाच असतो, तो आपण जे पर्स किंवा आपले जे बॅग असतात तर त्यामध्ये पार्टिशन किंवा आतल्या साईडनं जो जो कपडा वापरलेला असतो तर ते म्हणजे असतं ते नॉन वोवन असतं, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण ते थोडंसं टिकायला हलकं असतं. त्यानंतर तुम्ही जो आहे तो पॅन्ट पीसचा सुद्धा वापर करू शकता. पॅन्ट पीस आपण बाजारातून चांगल्या क्वालिटीचं आणलं आणि त्याच्यावर मॅट बनवली तरीसुद्धा खूप छान होते. अशा प्रकारे तुम्हाला जो बेस अवेलेबल होईल तो तुम्ही वापरू शकता. तर बघा इथं आपली रांगोळी तयार झालेली आहे जवळजवळ. फ्लॉवर तयार झाल्यानंतर अशा प्रकारे पानांसाठी आपण बॉर्डरला डार्क ग्रीन कलर वापरला आहे आणि त्यानंतर मध्ये लाईट ग्रीन असा कलर वापरून ही जी आहे ती रांगोळी बनवलेली आहे. आणि मध्ये जो स्पेस उरतो त्या तिथं पण आपण डार्क हिरव्या रंगाची लोकर जी आहे ती लावून तो स्पेस कव्हर करून घेतला आहे. त्या आणि आता नंतर एक्स्ट्राचं जे रेक्झिन आहे ते आपण छानपैकी फिनिशिंग देऊन कट करून घेणार आहोत. तयार झाल्यानंतर खूप छान दिसते ही रांगोळी. त्यानंतर decoration चा सुद्धा गौराईंच्या मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. हे आपण उंबरठा पट्टी म्हणून पण वापरू शकतो आणि बॉर्डर डिझाईन म्हणून सुद्धा यूज करू शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि डिझाईन कशी वाटली ते सुद्धा सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.